स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी वेळापत्रक व सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात. तर तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती येतो, संपूर्ण माहिती सांगतो, कारण आपल्या चॅनल तुम्हाला ऑथेंटिक माहितीसाठी मित्रांनो फेमस आहे. तर बघा, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी मित्रांनो आणखी स्वतः माहिती दिली आहे, तुम्ही बघू शकता. जिल्हा परिषदेतील मित्रांनो उर्वरित पदांचे परीक्षा वेळापत्रक आज आणि उद्यामध्ये मित्रांनो जाहीर होणार आहे, तरी सर्वांनी मित्रांनो तयारीमध्ये राहायचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर तुमचे जे मित्रांनो राहिलेले पदांचे वेळापत्र आहे, जसे मित्रांनो आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, या पदांचं वेळापत्र मित्रांनो आज किंवा उद्या या दोन दिवसामध्ये मित्रांनो येण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर मित्रांनो आज तुमचं वेळापत्र आलं नाही तर मित्रांनो उद्या या ठिकाणी तुमच्या वेळापत्र येण्याची चान्सेस असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण मित्रांनो मला तर या ठिकाणी जशी माहिती मिळाली त्यानुसार मित्रांनो तीन तारखेपर्यंत तुमचं ठिकाणी वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तीन मार्चपर्यंत तुमचं वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि उद्या मित्रांनो काय तारीख आहे, एक मार्च आहे. आता मित्रांनो या ठिकाणी सांगितलं जातं की उद्या एक मार्चला वेळापत्र येईल असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. जर उद्या आलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही आलं तर तीन मार्चपर्यंत वाट नक्की बघा, तीन मार्चपर्यंत तुमचं ठिकाणी वेळापत्र जाहीर केलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो बघा, स-, सर्व ठिकाणी तुम्हाला हीच माहिती मिळणार आहे की तुमचं वेळापत्र या ठिकाणी आज किंवा उद्या किंवा तीन मार्चपर्यंत येणार आहे. म्हणजे सर्वांना मित्रांनो तीच माहिती या ठिकाणी मिळाली, तीच माहिती तुमच्यापर्यंत ठिकाणी शेअर केली जात आहे. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो की शंभर टक्के तुमचं वेळापत्र ह्या त्या तीन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणजेच तीन मार्चपर्यंत तुमचं ठिकाणी वेळापत्र जाहीर होण्याची शक्यता आहे. तर बघा, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांना सुद्धा मित्रांनो ही माहिती दिली आहे की आज आणि उद्यामध्ये तुमचं ठिकाणी वेळापत्र जाहीर होईल, तरी सर्वांनी तयारीमध्ये राहायचे. आचारसंहितेमध्ये पण सर्व विभागांच्या परीक्षा होणार आहेत. म्हणजेच मित्रांनो आचारसंहिता जर या ठिकाणी लागली तर तुमच्या ठिकाणी एक्झाम होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे, कारण आचारसंहितेमध्ये एक्झाम घेतल्या जातात. फक्त मित्रांनो त्यांच्यावर की त्यांनी घ्यायचं की नाही, पण एक्झाम होतात. फक्त नियुक्ती निवड फक्त मित्रांनो जी नियुक्ती असेल ती निवडणुकीनंतर करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलेलं बघा, best of luck for your examination. म्हणजेच काय मित्रांनो, तर सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, महत्त्वाची अपडेट होती, तुमच्यापर्यंत मी ही अपडेट शेअर केली आहे. जर तुमचं वेळापत्र उद्या आलं तर ठीक, नाही आलं तर तुमचं ठिकाणी वेळापत्र मित्रांनो तीन मार्चपर्यंत ठिकाणी जाहीर केलं जाणार अशी माहिती मिळाली आहे. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला पुढील अपडेट सर्व तुमच्याबरोबर प्रोव्हाइड केले जातील. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.